आम्ही देवळा आमच्या गावला आम्ही भरकी उतरतो नंतर शक्तीपुराचा बारावाई बाजार मागण्याचा शक्तीपुरा आणि म्हणून आम्ही शपथ घेतो नाहीतर ती जर घेतली तर नमनवाले पण आहेत त्यांच्या त्यांच्या सोबतच तेवढा आम्ही कार्यक्रम करू परमेश्वराची कृपा झाली तर

आणले पांढरी पावशाच्या कुठल्या जोरान माळावर कुठल्या रानमाळावर एवढ्या कुठल्या रणनी रोजिनी एवढच्या वाटल्या रानावरच्या एवढ्या कुटल्या

हवे कशाला ते दोन वर देवाला मुकल्यावर कस वाटतय चुकल्यावर नको कस वाटतय चुकल्यावर अटकल्यावर आटकल्यावर तुम्ही माझी लोकल्यावर संदीप टकल हाय बघा माणसाच्या डोक्यावरचं केस गेलेलं चालत पण केस कामात गेले नाही घालायला लागले म्हणतात लाल टोपीचा पोकट लाल टोपीचा लाल टोपीचा आपली चिमणी बघित प्रकरण उठवतो माय शिवे असं इथं आमच्या इथं उभे एक नंबर शंभर आपण शिकतात अरे घेताना निर्णय फसली सवाई हवे कशाला ते दोन वर पती देवाला मुकल्यावर कस वाटतय चुकल्यावर कस वाटतय चुकल्यावर घाण करून ना टल्यावर कस वाटतय चुकल्यावर कस वाटतय चुकल्यावर घाण करून Bye. गेली सतरा अठरा वर्ष मी यार पर, जा जा तो, तो या रंगमंचावर कार्यक्रम करतो आणि माझा माझा नावावर हा नाच माझा चालवतो तो आणि शोलापटे या दोघांच्या जीवावर मी नाच करतो आणि तो माझा भाऊ गेली सतरा अठरा वर्ष बारी झाली की सुरुवातीला आज तो मी शंभर रुपये ठेवतो प्रेम आहे कष्ट ठेवतो काही जणांना प्रॉब्लेम काय की म्हणतात भगतगिरीचा अंगारा आणून टाकतो माझ्यावर आता काय बोलणार अ भक्तावर गाणं मी गायलं होत आणि त्याच्यावर म्हणतात म्हणजे काय असतं यांना अव सगळ्या गोष्टीचा त्रास म्हणजे आता का म्हणतील लांबोर पांढरा सासरा का घातला सगळ्याशिवाय मी घेऊ अरे ह्याचं ऐकत आलं तर कोणसं होतील सगळं हा आता आहे अव मागतो उजवात येतो हे गावा उलट्या दिवसात

कोणा कोणाची तू किती जणांची द्रौपदीचा विषय कुत्रा गायला ना हे या कुत्र्या वाद्याला आणि तिथंच विषय गडबड झाली ऐकून घ्या अरे कोणा कोणाची तू किती जणांची परीक्षा तुझी कठोर हे ना लय शिकून आले ना आजकाल लय कलांगा मला गडबड होता तो अहो साधा माणूस साधार अरे कोणा कोणाची तू किती जणांची घेतली परीक्षा तुझी कठोर घेतली परीक्षा तुझी कठोर आणि काढली कपड घालून कर काढली कपड घालून कर पावन संधी पाची जवळ घालून कर काढली कपड होते समोर पाच जण होते नवरे त्यांच्या समोर बाहेर बाहेर मला हात टाकला अजून हात विषय देऊन जातो परत तर एक विषय शक्य म्हटला संजय म्हटला की समाज प्रबोधनाचं माध्यम आहे आणि प्रत्येक शाळेने समाज प्रबोधन करायला पाहिजे आणि जागी खावी कोणी त्याची बाजू काही आज कोकणात जो तुमच्या आमच्या सरकार करून जो मुंबईतला नोकरी सोडून गावाला गेलाय आणि कोण तरी सांगतोय कोकण वाचवा कोकण वाचवा तो सब्द तुमच्या तुमच्या समोर सावध करतोय कोकणाला अहो सावध करतोय कोकणाला होण्यापासून सावध करतोय कोकणाला या होण्यापासून गुलाबा राणा माणूस प्रसाद गावडेला मास प्रसाद गावडे

अखंड हा हिंदुस्ताना तुझा घरुणी अखंड हा हिंदुस्ताना तुझा घरुणी तीनशे वर्ष गेली सरुणी सांगे सत्यवाणी तीनशे वर्ष गेली सरुणी सांगे सत्यवाणी कुठले श्लोक एकमेव नाही तुझे शोक एकमेव नाही पू शकमयोगी आई कर्मयोगी